नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी के तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मी आज एका राजकीय विषयावर भाष्य करण्यासाठी आपल्या समक्ष उपस्थित झालो आहे. अर्थातच तो विषय म्हणजे मराठी. मित्रांनो, या विषयावर राज ठाकरे यांची मनसे आणि उद्धव ठाकरे यांची उबाठा हे दोनही राज्यातले महत्त्वाचे पक्ष फलंदाजी करताना दिसत आहेत. तद्वतच इतर राजकीय पक्ष क्षेत्ररक्षकाच्या भूमिकेत दिसत आहेत. कोणी यांना पायचीत करायच्या तयारीत, कोणी यांचा झेल घेण्याच्या प्रतीक्षेत, कोणी यांना भोपळा न फोडू देता पुन्हा तंबूत पाठवण्याच्या तयारीत, असं एकंदर चित्र आहे राज्यभरातलं. अर्थात नेमक्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रात प्रामुख्याने असणाऱ्या मराठी बांधवांच्या मतांवर डोळा ठेवून या विषयाला चालना दिल्याचे सबंध महाराष्ट्राच्या ध्यानात आले एव्हानं. कारण गेली सुमारे तीस वर्षे मुंबई मनपा ज्याचा ज्याचे वार्षिक बजेट पस्तीस हजार कोटींपेक्षा जास्त असल्याचे कळते, म्हणजे काही राज्यांच्या बजेटपेक्षा देखील एकट्या मुंबई मनपाचे बजेट जास्त आहे अशी ही चर्चा आहे. आणि ही मुंबई मनपा सध्या तरी राज्य शासनाच्या ताब्यात असल्यामुळे का होईना उद्धव ठाकरे यांची उबाठा, पूर्वी पूर्वश्रमाची शिवसेना त्यांच्या हातातून निसटली आहे. अर्थात जेव्हा एकत्रित शिवसेनेच्या हातात मुंबई मनपा होती तेव्हा सुरुवातीचे काही वर्षे राज ठाकरे देखील एकत्रित शिवसेनेचा एक भाग होते.
त्यामुळे मुंबई मनपा ही किती फायदेशीर आणि कशाची आणि कशा पद्धतीने सोन्याची लखलखती कोंबडी आहे हे त्यांच्या चाणाक्ष नजरेने कधीच हेरलं. मध्यंतरीच्या काळात त्यांनी या दोन निवडणुकांमध्ये तसा प्रयत्न देखील करून पाहिला, परंतु एक त्यांच्याही ध्यानात आलं की मराठी माणसाच्या मनावर आज देखील शिवसेना उबाठा गारूड करून आहे. अगदी शिंदे फुटले, राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी, तेव्हा अर्थात एकत्रित होते, दोन्ही गटांनी मनपावर ताबा मिळवायचा प्रयत्न करून पाहिला. भाजपाने त्यासाठी हिंदी मतांवर डोळा ठेवीत आपले काही बिगर मराठी आमदार देखील निवडून आणले. उद्देश हाच होता की भाजपाचे नेते सगळे मराठी, त्यामुळे मराठी मतांवर ते हक्क सांगू शकता आणि तिन्ही चारी मतदारसंघात त्यांनी हिंदी भाषिक आमदार निवडून आणल्यामुळे तो एक फायदा होणार होता. परंतु तेव्हा एकत्रित असलेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेपुढे कोणाचीही डाळ शिजली नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून दीर्घकालीन अशी योजना आखली गेली आणि शरद पवारांपासून अलगद अजित पवारांना वेगळे केले. एकत्रित शिवसेनेतून ठाण्याचेच असलेले आणि ठाणे मतदारसंघ किंवा ठाणे महापालिकेवर निर्विवाद वर्चस्व असणारे शिंदे यांना वेगळं केलं गेलं. अर्थात अजित पवार आणि शिंदे हे तसे आपापल्या मतदारसंघात प्रचंड ताकदीचे नेते आहेत, हे नाकारून चालणार नाही. यातून एक दिसतं की राज ठाकरे यांनी नक्कीच हाराकिरी केली आहे. अर्थात ते मुंबई मनपाच्या निवडणुकीनंतर स्पष्ट होईल.
कारण राजकीय विश्लेषकांच्या मते राज ठाकरे यांनी मराठी माणसाला जिंकण्यासाठी जे प्रयत्न केले होते ते खचितच अपूर्ण आहेत. कारण त्यांनी काही वर्षापूर्वी अगदी बाळासाहेब ठाकरे असताना त्यांनी शिवसे एकत्रित शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली. तदनंतर बाळासाहेबांच्या वारसांशी म्हणजे उद्धव आणि आदित्य ठाकरे यांच्याशी ते फटकूनच वागले. ते तितकंसं स्थानिक मुंबईतल्या मराठी माणसाला रुचलं नाही, हे बऱ्याच वेळा सिद्ध झालं आहे. अशा परिस्थितीत काही राजकीय विश्लेषकांचे असेही मत आहे की जर राज ठाकरे हे भाजपाबरोबर गेले असते तर भाजपाची प्रचंड पाशवी ताकद त्यांना मिळाली असती. शिवाय काही त्यांच्याकडे जे दोन तीन टक्के मराठी आहेत, मराठी माणसं आहेत राज ठाकरेच्या करिश करिश्म्याला मानणारे, ते त्यांच्याकडे राहिलेच असते. शिवाय भाजपचे मुंबईत असलेले हिंदी भाषिक आमदार, भाजपची एकूणच देशपातळीवर असलेली ओळख, याचा नक्कीच राज ठाकरेंना फायदा झाला असता. तसे प्रयत्न देखील देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून भाजपाने करून पाहिले, परंतु राज ठाकरेंना आराखीरीच करायची होती, तर त्यापुढे भाजपाने आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील हात टेकल्याचे दिसते. आता मुंबई मनपा उद्धव ठाकरेंच्या हातून जाणार हे निश्चित, परंतु त्याची अनेक शकले होतील. राज ठाकरेंचा स्वभाव पाहता ते एकनाथ शिंदे, दोन्ही पवार गट किंवा भाजपापासून भाजपाशी किती जमवून घेतील याची खात्री कोणी देऊ शकत नाही. मात्र जर राज ठाकरे भाजपाबरोबर गेले असते तर त्यांना आणि त्यांच्या चिरंजीवांना कालांतराने देश पातळीवर देखील जाण्याची संधी मिळाली असती आणि भाजपाने मुंबई मनपा किंवा महाराष्ट्र यात राज ठाकरे यांना पुढे ठेवून आपली ताकद लावून त्यांना मदतच केली असती. मध्यंतरी राजसाहेब ठाकरे आणि देवाभाऊ म्हणजेच आपले लाडके देवेंद्र फडणवीस साहेब यांची एक बैठकही झाली. त्यात काय ठरले हे त्या दोघांनाच माहिती. परंतु राजकीय विश्लेषकांना असा संशय आहे की राज ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना नक्की नाकारले असावे आणि मी माझी ताकद आजमावून पाहतो असं सुनावले देखील असेल. राज ठाकरे यांचा स्वभाव पाहता ते काही चुकीचं आहे असं म्हणता येणार नाही. मित्रांनो, म्हणून माझ्यासारख्या राजकारणाची थोडीफार जाण असलेल्या कार्यकर्त्याचं असं मत आहे की खरं तर आता विषय समोर आलाच होता की उद्धव ठाकरे यांना घरी बसवण्याचा, तर अतिशय चांगली संधी राज ठाकरेंना होती आणि त्यामुळे त्यांचा पक्ष विस्तारला देखील असता. कारण पुढील काही वर्षातच देवेंद्रजी हे केंद्रात जातील हे निश्चित. त्यावेळेला राज ठाकरेंसारखा एखादा खमक्या त्यांना राज्यात हवाच होता आणि त्यांच्या सोबतीला राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित हे मराठी शिलेदार म्हणून त्यांच्यासोबत राहिले असते. देवेंद्रजींचा अनुभव, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचा त्यांचा दांडगा राजकारणाचा अभ्यास, या सगळ्या गोष्टींचा अमितना नक्कीच फायदा झाला असता. अर्थात काळाच्या पोटात काय दडलंय हे तर तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. आपण केवळ वर्तवतो आहोत. मात्र राज ठाकरेंना बी एम सी म्हणजे मुंबई महानगरपालिका खुणवते आहे हेच यातनं निश्चित झालं. खरं तर मराठी भाषा ही तेवीसशे वर्ष जुनी अशी भाषा आहे. या भाषेवर कोणतीही भाषा जगातली अतिक्रमण करूच शकत नाही. कारण महाराष्ट्रात तरी किमान तुमच्या आमच्या जगण्याची व्यवहाराची भाषा, मूळ भाषा ही मराठीच आहे. महाराष्ट्रातली किमान ऐंशी टक्के जनता स्वतःच्या मनाशी जेव्हा विचार करते किंवा काही आडाखे बांधते ती केवळ मराठी भाषेतूनच. असं असताना मराठी भाषेविषयी एवढं आकांत तांडव हे कल्पनेपलीकडे असल्याचं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आणि त्यामुळे हा विषय येऊन थांबतो तो मुंबई महानगरपालिकेवर, बी एम सीवर. पाहूया आता घोडा मैदान जवळ आहे. भाजपची संजीवनी मिळाल्यामुळे अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे नक्कीच खुश आहेत. त्यांची ताकद देखील वाढली, त्यांचा आश आत्मविश्वास देखील वाढल्याचे जाणवते. त्यामुळे या मुद्द्याचा राज ठाकरेंना कितपत फायदा होतो हे येणारा काळच सांगेल. शिवाय मी मागे म्हटल्याप्रमाणे राज ठाकरे संपूर्ण ताकद लावून केवळ महाराष्ट्रात नाही तर मुंबईपुरतेच सीमित होऊन जातील हे सांगण्यास कोणी भविष्यवेत्याची गरज नाही. आणि राजकारणात राज्याच्या पलीकडे आपल्या सीमा वाढवायच्या असतात हे साधं व्यवहार ज्ञान आहे. पण राज ठाकरे कुठेतरी कमी पडल्याचं वाटतंय, दिसतंय. अर्थात पाहूया, काही दिवसात या सगळ्या गोष्टींचा खुलासा होईल. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला यावर अगदी प्रतिक्रिया द्यायच्या असतील, टीका करायची असेल, काही सूचना करायच्या असतील, त्याचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून सबस्क्राईब करावे ही विनंती. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.